हे बघा मित्रांनो, हॉटेल आलोय, हॉटेलपाशी थांबलोय आणि एक नंबर मस्त असं हॉटेल भेटलं. आणि इतकी भारी झाडं फुलं आहेत इथं ना, छान वाटतंय. आंब्याची झाडं आहे ती. ही बघा इथं किती भारी सफेद फुलं आहे ती. हे आकाश छान वाटतंय. रानमाळच आहे पण आपलं हो का इकडं असं माळ मोकळं माळ आहे. इथं मंदिर आहे शंकराचं. हे असं हवे आहे इकडं. चला तर म्हटलं हवेच्या कडेला आपलं मस्तपैकी जेवायला जरा थांबूया म्हणून थांबलोय. तर इथं नवीनच काम चालू आहे ह्यांचं आताशी. हे काय ती काका दाखवतात आम्हाला, या म्हणतात मागं फिरायला. आंब बिंब छान आहे ती आंब्याची झाडं. आणि रानात आपलं शेती बीती आहे, ऊस बीस भारी वाटतंय आपलं बाहेर फिरायला. चला तर म्हणलं मोकळ्या हवेत लय दिवस फेरफटका मारला नाही, चला म्हणलं हे एक असाच मारावा. हे बघा आमची आई चालली, माझ्या पुरी त्या गीतांजली श्वेतांजली, तिकडं मिस्टर आणि ती काका दाखवतातच आपलं घर आहे हे आहे
आई चला की मंदिरात.
हे असं आहे. हो का, हे चालल्या मंदिरात
आम्ही चाललो इथं मंदिरात
आहे ना.
इकडून.
हो का, इकडं मंदिर आहे, भारी असं मंदिर आहे ना.
चल येते का?
चल की हो की दाखवतात ती काय काय दाखवतात.
बोलवलं इकडं.
ये इकडं फिरायला. इकडं काम चालू आहे, जाऊया की मंदिरात, थांब ना. इकडं शेतबीत आहे, ऊस तोडायचं चाललंय.
आता ही भरतो हे तसं दोन जाग्यात आपलं हे कराय ना.
तर इकडं ऊस तोडायचं चाललंय.
मला कुठं टाकू?
वाव, शेततळ पण छान आहे.
कोणाच्या? हो की.
हे काही भारी असं शेततळ आहे, कसं छान असं शेततळ आहे. का
बरोबर आहे.
हे का.
त्यांच्याच आता ती आता तर
सविताची बहीण ग.
तर का मित्रांनो, रानात आलो इथं बघायला, तर इथं ओळख निघाली. ती काका बोलत उभा राहिली ती. हे काही
मग तुम्ही येणं जाणं सारखं असेल वरची वर.
हे असं बघा, जिकडं जाईल तिकडं ओळख निघती म्हणायचं. हे ऊस तोड चालू आहे. हे का.
त्या रूटला तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे.
हे बघा, एकच नंबर ऊस आहे. हो का, ऊसाची तोड चालू आहे. कसं आहे, भारीच वाटतंय रानात पण एक नंबर. आणि हो का इकडं असं शेततळ एकच नंबर दिसतंय बघा शेतात, किती भारी वाटतंय. हे का नाही?
छान बनवले.
हो, छान बनवले. हळू लय पुढं जाऊ नका तुम्ही, नाहीतर आमच्या नवऱ्याला बघा कामच नाही काय.
नाही नाही, मला एकतर नाही येत पवायला आणि परत कुठे जाऊ त्यात.
हा,
स्प्रिंकलर चालू होतं व्हय काका? स्प्रिंकलर चालू होतंय काय जर?
नाही नाही, पाईप नाही आपलं, त्या आधाराला ठेवलंय.
अजून काम चालू आहे. भारी.
आता कसं झालं इकडे बघा, त्या जातीचा स्प्रिंकलर बंद झालाय.
हो
आता ते बारीक निघालं, मग ते वाया जायचं भंगारला ते आपलं केलंय उभं. ही बांधायला जरा बॉर्डर केली आहे, बॉर्डर.
हा
इकडं कमी पाणी आहे, तिकडं खोल आहे, तर 30 फूट पाणी आहे.
होय,
हा, त्यामुळं
मग ते नवीन पावणाऱ्याला धोका नसतो नाही.
त्या इकडे 30 फूट पाणी. नाही नाही, इकडं 30 फूट आणि इकडे किती आहे?
आणि इकडं कमी आहे, इकडं राऊंड आहे असा ट्रॅक्टर निघायचा बघा, गोलाकार आहे.
होय,
आणि इथं खाली 30 फूट आहे.
तिथं लय मोठं
हा, ट्रॅक्टरनं माल काढलाय ना,
होय,
हा, त्यामुळं
त्यामुळं वाट ठेवली.
चांगलं केलंय की मग
छान केलंय.
ही पवायलाच करायची आहे, पण वायच खर्च घालायला पुरा पडलोय म्हणून, नाहीतर ही स्विमिंग कपडे बदलायलाच केलंय.
तुम्ही. होय, मला
हो,
आता या मुलीसनी जर पवायचं असलं का नाही, तर कपडे बदलायसाठी बनवलंय.
का
आणि इकडं कमी पाण्याची बॉर्डर करायची तयार, सिमेंट कॉन्क्रीट करायची आहे.
भारी केलंय की, छान केलंय.
काय माल आणून ठेवलाय.
स्प्रिंकलर एखादं जर मध्ये जर उभं केलं का नाही तर पाणी नुसतं गोल फिरलं त्यातच पडतंय.
हो, फिरणार फिरणार
लय भारी आहे ते काम, बघायसारखं होईल की राव.
होय ना?
बघा. आपण ते अकलूजला आहे बघा,
हा
हा, हाय हाय.
पण त्यांचं लय खर्च आहे, ते कोट अब्ज रुपयेत नाही.
हो काही किती
होय ना,
आपला खर्च एवढा घालण्याची ही नाही क्षमता नाही.
छान असं छान वाटतंय की नाही?
बरोबर आहे. काय रानात आलोय मस्त पैकी वाटतंय पण.
आणि आम्हाला पाजायला शेतीला लागतं पाणी, आम्ही ह्याच्यात पाच पाणी
तसं पण आहे का तुम्हाला?
एकच नंबर वाटतंय ना ग?
ते दोन सपाट गेले
होय.
तर का इकडं पाटाचं पाणी, इथं वर पाट बघ,
छान वाटतंय.
हम्म.
वर असं त्या झाडाच्या पलीकडे गेला.
हा.
त्यामुळे इकडं पाणी.
तुम्ही मुक्कामाला आहे का का जयपूर म्हणायचं
हो काही
जयपूर नाव टाकलंय तिथे. फौजी माझा मित्र.
का आता तुम्ही कुठं झालंय
चाललंय ह्यांचं बोलणं बघा.
हो,
भेट का
त्यांच्या गप्पा चालल्या.
नाही तिकडे
ह्यांच्या गप्पा म्हणजे आता काय भेटले ते म्हणल्यावर नाही इकडल्या तिकडल्या गप्पा रंगणार, बोलणार, करणार, ओळख पाळख काढणार.
काय असेल अडचण
इकडं किती छान वाटतंय ना ग?
हा, भारी वाटतंय सगळ्यांचं.
काय सगळ्याबरोबर पायरा एकसारखं असतं असं
हो, भारी वाटतंय.
नसते नसते.
हे ऊसाचे हे चाललंय बांधायच्या.
सारिकानं गाडी बघितली असेल.
ऊस वाड म्हणजे बेण्याला काढलंय का?
बेनेला हा लावायला दिलाय.
हा, चांगला ऊस ऊस काढलाय राव.
हा,
हो, हीच या माणसाने घेतलाय ते नेतृत्व.
होय, ह्यांनीच घेतलाय. खायासारखा एखादा ऊसच घ्या त्यात.
आणि मग आता जावा तिथं बोर नाना.
आंब्याची झाडं छान आहेत ती. ए, खायचंय का ग ऊस? या.
घे या मावशींचा कोयता घे.
ऊस तोडायचा तुम्ही याकडे.
हा, अन्याचा कोयता जा.
ये की मी शिकवते. अगं मी पण ऊस तोडलाय, ये तुला शिकवते. हो का चालले आमचं शेटजी ऊस तोडाय चालले ती.
गाणं बिणं म्हणा गेल्या का गेलो म्हणजे करमणूक होईल.
लगेच लावते.
गाणं म्हणत म्हणत काम झालं पाहिजे कसं.
हे भारी करते. तुम्हाला येतं का ऊस तोडायला? ऊस तोडायला येतं
शिकायचं असते का आता? ही मंडळी शिकली म्हणजे आपल्याला शिकायला काय तवा शिकायचं त्याला काय तवा.
है ना? ये
स्क्रीनशॉट काढून ठेवतात नावात काढतात.
आमचं मिस्टर दाखवणार आहेत कसं ऊस तोडते ती. हा
2 मिनिटं.
हो का हो, धरा कोयता. पाला कापल तेवढं जपून. हा तर आता ही दाखवणार, इतक्या लांब नाही. <laughs> हा हो <laughs> हा
हे पप्पा आहे तिकडं.
हा का भारी येते येते.
दीदी अजून येते, थांब, अजून ऊस तोडायचे. मला येत नाही. पप्पा देते.
रानात भारी वाटते ना.
बस का?
बाजाला एकच. तर मित्रांनो का आमचं मिस्टर कसं ऊस तोडते ते बघा नक्की.
तुला
भारी वाटते हा. तळापासनं वरण नाही तोडायचा, खालनं तोडायचा असतो.
आवाज कमी करा.
जमतंय का बाबा?
आमची मम्मी गेली ऊस तोडायला. अगं ही वाड तोडते ती, तुम्ही ऊस तोडताय.
फक्त असं करायचं, असं तोडून टाकायचं,
ए मला लागल की का? होय.
हे असं टाकते.
किती वर्षांनी तुझी इच्छा पूर्ण झाली ऊस तोडायची?
माझी ऊस तोडायची इच्छा लय वर्षातनं पूर्ण झाली.
आम्हाला नाही ऊस तोडता येत.
होय ना?
अरे आम्हाला खायला बोलवलंय का नुसतं बघायला?
ही कुसाचं असतंय, कुस असते याला, पण हे बिना कुसाचा वाडा
लावायसारखा तोडायचा, म्हणजे काढायचा नाही अजिबात.
मोठा मोठा
हा लांबडा तो ह्याच्यात मुळीत पाला काढायचा नाही,
तिने ऊस तोडलेला आहे आधीच.
बिना पाला काढता.
बिना का पाला काढ, झेंडा पकड मारायचा.
आता.
हा बस, ठेव,
ते डोळं जातात ना.
हा
काढा व्हिडिओ काढा आणि ह्याच्यावर पाठवा.
पप्पाच्या पाठीमागं.
दे मागून वर एक दे बरं. हे असं जर जायचं म्हणल्यावर घरी कधी पोहोचायचो आपण?
घरी उद्या सकाळी.
तर हो का मित्रांनो, उन्हातानाची हो का ही ऊस बांधायचा चाललाय ह्यांचा, इकडं तोडायचा चाललाय. हे हो का असं.